नमस्कार मंडळी, आज आपण उन्हाळा स्पेशल कांद्याची झणझणीत अतिशय चविष्ट हेल्दी आणि टेस्टी रेसिपी बघणार आहोत. रेसिपीसोबत कांद्याचे काय काय उपयोग आहे आणि हा कांदा आपल्यासाठी किती हितकारक आहे याची माहिती मी आपल्याला रेसिपीसोबत सांगणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. गरीबाची कस्तुरी असं माझी नेहमी आजी सांगायची की कांदा हा गरीबाची कस्तुरी आहे. तर बघा, कांद्याची आपल्याला साल काढायची आहे. तर कधीही कांदे आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये जर कापायचे असेल तर हे कांदे 10 ते 15 मिनटं पाण्यामध्ये भिजत ठेवा. त्याच्यामुळे कांद्याची साल जी आहे ती लवकर भिजते आणि पटापट ही साल आपण काढू शकतो. तर रेसिपी बनवायला आपल्याला कांदे छोटे साईजचे घ्यायचे आहेत. उन्हाळ्यामध्ये अशा प्रकारचे गावठी कांदे विकत मिळतात. तर हे आमच्या गावासाईडला असे छोटे छोटे कांदे फोडून खाण्याची पद्धत आहे. म्हणजे कांदा न कापता किंवा न चिरता तो फोडायचा आहे हाताने आणि असा कांदा तोंडी लावायला घ्यायचा आहे. तर बघा, पूर्ण कांद्याची साल काढून घेतलेली आहे आणि त्याला चिरा मारून सुद्धा घेतलेली आहे. ज्याप्रमाणे आपण भरली वांगी बनवतो आणि वांग्याला कट करून घेतो त्याचप्रमाणे हे कांदे आपल्याला कट करून घ्यायचे आहे. आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जर भरपूर प्रमाणामध्ये आपण कांदे कापले तर त्याची साल जी आहे ती 2 दिवस पाण्यामध्ये भिजत ठेवा आणि हे पाणी झाडांसाठी खूप उपयुक्त पाणी आहे. जेवढं कांद्याचं पाणी निघणार आहे त्याच्या 4 पट साधं पाणी घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि झाडांना थोडं थोडं पाणी टाकायचं आहे. रेसिपी बनवायला काय काय साहित्य पाहिजे ते खाली सविस्तर मी लिहून देणार आहे. तर भाजीसाठी आपल्याला 2 मोठे कांदे बारीक कापून घ्यायचे आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या कमी तिखट, 8-10 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, कढीपत्ता, कोथिंबीर, 2-3 चिंचेचे बाटूक, तर ते गरम पाण्यामध्ये 10 ते 15 मिनिटं भिजत ठेवायचे आहे. 7 ते 8 पळी तेल घ्यायचं आहे, कारण आपण या तेलामध्ये ही कांदे शेलो फ्राय करून घेणार आहोत. बाकीचं तेल आपण काढून घेऊया, कारण रेसिपीला जेवढं तेल पाहिजे तेवढंच घ्यायचं आहे, परंतु कांद्यासाठी थोडंसं तेल मी जास्त टाकलेलं आहे, कारण हे कांदे आपल्याला या तेलामध्ये छान परतून घ्यायचे आहेत. कांदे आपले परतून होतील म्हणजेच पारदर्शक होतील तोपर्यंत हे आपल्याला या तेलामध्ये भाजून घ्यायचे आहेत. आणि जास्तीचं तेल जे आहे ते आपण साईडला काढून ठेवणार आहे. फक्त 1 ते 1.5 पळीच तेल भाजीसाठी वापरणार आहे. शिल्लक राहिलेलं तेल तुम्ही दुसऱ्या भाजीसाठी वापरू शकता. तर आता आपण कांद्याचे काय फायदे आहेत, आपल्या शरीरासाठी कांदा किती उपयोगी आहे आणि विशेष करून उन्हाळ्यामध्ये, तर हे आता जाणून घेऊया. तर बघा, तेल मी जे आहे ते आता काढून घेणार आहे. फक्त 1 ते 1.5 पळीच तेल फोडणीसाठी वापरणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण 2 गोष्टी जाणून घेणार आहोत. एक तर कांद्याची भाजीची रेसिपी आणि दुसरी गोष्ट म्हणजे कांद्याची उपयोग.
कांदा हा डोळ्याच्या दृष्टीसाठी खूप चांगला आहे, त्वचेसाठीही फायदेशीर आहे, हृदयासाठी तर खूप चांगला आहे. रक्तातील साखरेचे प्रमाण नियंत्रित करते, कर्करोगासही प्रतिबंध करते, मेंदूचे कार्य सुधारते. सर्वांना माहीत असलेला व सर्वांच्या परिचयाचा उपयोग म्हणजे कोणाला दातखिळी बसली, कोणी बेशुद्ध पडलं तर हमखास कांदा ठेचून त्याचा वास घ्यायला सांगतात. म्हणजे बघा, बेशुद्धीमध्ये असलेला माणूस शुद्धीवर येतो. केस गळणे याच्यासाठीही कांदा बहुगुणी आहे. कांद्याचं तेल हे विविध कंपन्यांनी तयार केलेलं आहे आणि ते बाजारामध्ये विकायला सुद्धा आहे. दमा, निद्रानाश, उच्च रक्तदाब यासाठीही कांदा बहुगुणी आहे. आणि विशेष म्हणजे बघा, उन्हाळ्यामध्ये जर आपण कुठे उन्हामध्ये बाहेर जात आहात तर एखादा छोटासा कांदा आपल्या जवळ ठेवा आणि नेहमी नेहमी त्या कांद्याला थोडंसं कुरतडा आणि त्याचा वास घ्या. याच्यामुळे तुम्हाला कितीही उन्हामध्ये तुम्ही फिरले, बाहेर गेले तर तुम्हाला ऊन लागणार नाही, उन्हाळा लागणार नाही. असा हा बहुगुणी कांदा आहे. आणि त्यामध्ये जर तुमच्याकडे पांढरा कांदा असेल तर मग अतिउत्तम, परंतु आपला साधाही कांदा तुम्ही उन्हाळ्यामध्ये खिशामध्ये वापरू शकता. विशेष करून उन्हाळ्यामध्ये कच्चा कांदा खाणं खूप हितकारक आहे, कारण कच्च्या कांद्यामध्ये भरपूर जीवनसत्वे आहेत आणि अँटीऑक्सिडंटची संपूर्ण पूरकता देखील आहे. सध्या भरपूर उन्हाळा आहे आणि तापमानही भरपूर वाढलेलं आहे, तर अशा सीझनमध्ये तुम्ही दररोजच्या जेवणामध्ये कच्च्या कांद्याचे सेवन करा, कारण कच्च्या कांद्याच्या सेवनाने उन्हाळ्यामध्ये उष्णता टाळता येते. उन्हाळ्याचा जर ताप आला तर कांद्याचा रस पूर्ण अंगाला लावतात. कच्चा कांदा खाणं म्हणजे आपले हाडं मजबूत होतात, दात मजबूत होतात, यामध्ये कॅल्शियम आहे. म्हणून बघा, तुम्ही उन्हाळ्यामध्ये कांद्याचं सेवन भरपूर प्रमाणामध्ये करा. आणि अशा प्रकारच्या विविध प्रकारच्या रेसिपी कांद्याच्या, मी आधीसुद्धा एक कांद्याच्या भाजीची रेसिपी अपलोड केलेली आहे, आता ही दुसरी आहे आणि तिसरीसुद्धा मी लवकरच अपलोड करणार आहे. तर अशा प्रकारच्या विविध प्रकारच्या रेसिपी तुम्ही कांद्याच्या बनवा आणि आपल्या आहारामध्ये त्याचा समावेश करा, कारण भरपूर उन्हाळा आहे, तापमान भरपूर वाढलेलं आहे. बाहेर गेला तर आपली खबरदारी घ्या, काळजी घ्या, मटक्यातलं थंड पाणी प्या, लिंबू सरबत घ्या, उसाचा रस घ्या आणि आपल्या तब्येतीची काळजी घ्या. आता आपण आपल्या भाजीच्या रेसिपीकडे वळूया. तर या भाजीमध्ये तुम्ही फोडणीमध्ये खसखसचाही वापर करू शकता. भाजीमध्ये चिंच टाकलेली आहे तर त्यासोबत तुम्ही थोडासा गुळाचाही वापर करू शकता, जर तुम्हाला आवडत असेल तर. तर लिंबू एवढा यामध्ये गूळ टाकायचा, म्हणजे मस्त आंबट गोड कांद्याची भाजी तयार होते. तर जास्त रसा ठेवायचा नाही, थोडासा किंचित अंगी रसा म्हणून या भाजीला ठेवायचा आहे. बघा, अशा प्रकारची आपल्याला ही रेसिपी करायची आहे. झणझणीत आणि टेस्टी रेसिपी तयार आहे. तर ही तुम्ही डाळ भातासोबत खाऊ शकता किंवा वरणपोळीसोबत खाऊ शकता किंवा आता कैरीचं पन्हं किंवा आमच्याकडे कैरीचं आमरस तयार करतात तर त्याच्यासोबतही ही भाजी तोंडी लावायला खूप मस्त लागते. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, हेल्दी खा आणि निरोगी राहा. आतापर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला घंटीचं बटन असते त्याच्यावर देखील क्लिक करा. धन्यवाद मंडळी.